हाय, नमस्कार. Praveen Kale. आजचा नवीन वर्षाचा पहिला रविवार, दिनांक 5 जानेवारी 2025. बघता बघता वर्ष सरलं, नवीन वर्ष 2025 आलं, म्हणजे या शतकातील पाव वर्षे सरली म्हटलं तर. गेल्या 25 वर्षांनी अनेक बदल दिलेले, कारण मध्यमवयीन असल्याने आम्ही गेल्या शतकातील पाव वर्षांचे साक्षीदार होतो आणि त्याचे अनुभव प्रत्यय घेत आलेलो. मग त्याविषयीचा मागोवा लेखिका मेघना भुस्कुटे यांनी रविवारच्या लोकरंगामधील शांत काळोखाचे तुकडे या लेखात केलेला, म्हणजे नवीन सदर या लोकरंगेने सुरू केलेले ते स्मरणरंजन फक्त मनोरंजन होऊ नये म्हणून सादर आहे शांत काळोखाचे तुकडे. लेखिका मेघना भुस्कुटे, अभिवाचक Praveen Kale. आमचं घर तेव्हा शहरातल्या टेकडीसदृश भागात होतं. त्यातही चौथा मजला. एका बाजूच्या खिडकीतून उतरावयाची एक सरकारी इमारत आणि तिचं प्रशस्त आवार दिसायचं. त्यात झाडं चिकार, जांभळाची, आंब्याची, वडाची, शिरीषाची जुनी मोठाली गर्द झाडं. तिथून पोपटांचे थवे उडताना दिसायचे. पूर्वेकडच्या खिडकीतून डोंगर, सूर्योदय तर दिसायचाच, पण त्याहून जास्त अप्रूप वाटायचं ते त्या दिशेने अपरात्रीच्या वा पहाटेच्या शांततेत ऐकू येणाऱ्या ट्रेनच्या भोंग्याचं. गच्चीवरून सगळं सगळं शहर दिसायचं. मामा भाच्याच्या डोंगरापासून ते तेव्हा नव्यानं बांधल्या जाणाऱ्या महापालिकेच्या इमारतीपर्यंत आणि त्यालगतच्या शेताडीपर्यंत. 20हून जास्त मजले असणाऱ्या इमारती मोजक्याच, बाकी सगळं शहर आपल्याहून बुटकं, नजरेच्या एका फेरीत निहाळता येणारं. उन्हाळ्यातल्या बहुतेकशा रात्री चटया नेऊन गच्चीत पसरायच्या आणि गप्पा ठोकत लोळायचं. हळूहळू उगवत राहणाऱ्या चांदण्या, एखादाच मागे राहिलेला चुकार बगळा, मधूनच येणारी वाऱ्याची झुळूक, पौर्णिमेला अख्ख्याचा अख्खा गरगरीत चंद्र, कोजागिरीला सोसायटीतले लोक जमून भेळ करायचे, मसाला दूध प्यायचे आणि गाण्यांच्या भेंड्या खेळायचे. शहरात तेव्हा आकाश विझून टाकणाऱ्या प्रकाशाच्या ओकाऱ्या टाकलेल्या नसत. उजेड आणि आवाज असायचा, पण सोबत करणारा. दिवाळीच्या आसपास हवेत गारवा यायचा आणि होळीपर्यंत टिकायचा. जूनच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात पाऊस कोसळू लागायचा. मे महिन्यात घामाच्या धारा लागायच्या. पण AC वाचून जगणं शक्य होतं. रस्ते डांबरी होते, त्यात सिमेंटचा तोंबरा भरायचा अद्याप शिल्लक होता. रस्त्यांच्या कडेनं ऐन शहरातही मधूनच माजलेल्या रानाचे हिरवे तुकडे लागायचे. तिथे चिकनखडे, खाचकुयली, एरंड आणि कसली कसली अनाम झाडंझुडपं माजलेली असायची.
पावसाळ्याच्या सुरुवातीला तिथून हमखास बेडकाचा आवाज यायचा. श्रावणातलं ऊन पडल्यावर अशा रानगट तुकड्यांवर चतुर भिरभिरताना दिसायचे. खूप पाऊस झाला की चाळींसमोरच्या अंगणांमधून पाणी तुंबायचं आणि मोरीत गांडूळ दिसायला लागायची. लोक खडेमीठ घालून त्यांना तडफडवून मारायला धावायचे. ऑफिस टाईमचे 2-2.5 तास सोडून प्रवास केला तर रेल्वे बसमध्ये बसायला खिडकीची जागाही मिळू शकायची. स्टेशन बाहेरचं एखाद्या किलोमीटरचं वर्तुळ रिक्षावाल्यांनी गिरायकांवर आणि गिरायकांनी रिक्षांवर झडप घालण्यासाठी राखीव नसे. त्यासाठी रांग लावण्याची बावळट पद्धत होती. लोक गावी जाण्याकरता STची तिकीटं काढायची. गर्दीच्या दिवसात त्याकरता STत काम करणाऱ्या कोणाची तरी ओळख काढून जादा गाड्यांची तिकीटं मिळवायचे. अर्थात गर्दीचे दिवस अशी एक वेगळी कॅटेगरी तेव्हा होती. STचा तेव्हा लाल डब्बा झाला नव्हता. तसंच सर्व्हिस रोड्स आणि बारक्या गल्ल्यांची हक्काची पार्किंगही झाली नव्हती. तितक्या चारचाक्याच नव्हत्या. त्यामुळे निदान मुंबईतल्या मुंबईत कुठूनही कुठेही तासा दीड तासात पोचता यायचं. पावसामुळे लोकल ट्रेन्स बंद पडणं आणि अपघातामुळे वा कोणा नेत्याच्या भाषणामुळे रहदारी तुंबणं या तशा क्वचित घडणाऱ्या घटना होत्या. माघी गणपती आणि नवरात्रातली देवी शहरात तेव्हाही बसत, पण त्यांची ठिकाणं मोजकीच आणि ठरलेली असायची. तिथल्या जत्रा अपूर्वाईच्या वाटायच्या. त्यातल्या कागदी पिपाण्या, पत्र्याच्या बेडक्या, वेताचे उघडमीठ करणारे साप आणि धनुष्यबाण, मोठ्या चरख्या हे सगळं वर्षाकाठी एखाद दुसऱ्या वेळी दिसायचं. रामनवमीला लोक सुंठवडा खायचे आणि तिन्ही सांजेला देवासमोर दिवा लावताना रामरक्षा पुटपुटायचे. रामाच्या देवळातला राम तेव्हा शालीन आणि सोज्वळ रामराणा होता. रामरक्षेची पब्लिक ॲक्टिव्हिटी अद्याप व्हायची होती. घरोघरी लँडलाईन फोन आले होते, पण बाहेरगावी फोन करायचा तर रात्री 9 नंतर सवलतीच्या दरात बोलता यायचं. त्यामुळे तेव्हा बाहेर पडून STD booth गाठला जायचा. परदेशी फोनबिन अपूर्वाईची गोष्ट. कोणी कोणी पेजस लटकवून शायनिंग मारणारे लोक दिसायचे. मोबाईल फोन येऊ लागले होते, पण सगळी भिस्त मिस कॉल आणि एक SMSवर असायची. सिंगल स्क्रीन थिएटर्स जिवंत होती. फटाक्यांची माळ लावल्यावर ती जशी पुढे पेटत तडतडत आणि मागे विझत जळलेली दारू सोडत जाते, त्या धर्तीवर वाढत्या शहराच्या विशी पल्याड उघडणाऱ्या आणि मग ओसाड पडत जाणाऱ्या मॉल्सच्या माळेचा जन्म नुकताच कुठे होऊ लागला होता. त्यामुळे पॉपकॉर्नच्या किमती सिनेमाच्या तिकिटापेक्षा कमी असायच्या. ही सगळी मुंबईपासून जेमतेम पाऊण तासाच्या अंतरावर असलेल्या उपनगरी भागातली गोष्ट. काळाच्या पोटातही फार लांबची नाही बरं का, जेमतेम 20-25 वर्षापूर्वीची गोष्ट. पार बटाट्याची चाळीतलं शेवटाकडचं कडकाळू चिंतन वाटतं ना हे. I know, मला कल्पना आहे. हे सगळं निव्वळ स्मरणरंजनामुळे छान छान वाटत असेल अशी एक शक्यता नाकारता येत नाही. आपल्या भारतीय मनाला गतकातरतेची चूष तशीही असतेच. आपल्याला कायम त्रेतायुगातल्या गोष्टी आदर्श आणि थोरथोर, तर सध्याचं सगळंच भ्रष्ट भासत असतं. या खास भारतीय घटनेचाही थोडा भाग असेल. शहरी सवर्ण सुशिक्षित कमवत्या अशा माझ्या सांस्कृतिक भांडवलामुळे भरल्यापोटी माझं सुख दुखतंय असंही थोडं असू शकेल. सगळंच थोडं थोडं शक्य आहे, थोडं खरंही आहे. सगळं नकारात्मकच आहे असंही नाही. निदान माझ्यासारखं थोडंफार सांस्कृतिक भांडवल असलेल्या लोकांच्या हाती थोडा पैसा खेळू लागला आहे. बरीच वैद्यकीय प्रगती झाली आहे. जनसंपर्काच्या सोयी वेगवान झाल्या आहेत. त्यांनी अंतराच्या मर्यादाही ओलांडल्या आहेत. संधींची रेलचेल झालेली आहे. शिक्षणाला अनेकानेक वाटा फुटल्या आहेत. परदेशगमन सोपं झाले आहे. आईबापांना त्यांच्या नोकऱ्यांच्या अखेरच्या काळात मिळणारे पगार पोरांना पहिल्या नोकरीत मिळू लागले आहेत. हे सगळं आहेच. असेलही माझे बोच निवळ निखळ स्मरणरंजनी. पण सार्वजनिक अवकाशाचं काय? माझ्या आजूबाजूचा अवघ्या पावशतकाच्या कालावधीत आमूलाग्र बदल गेलेली शहरी अवकाश तर खरा आहे. तो मला भेदरवून, घुसमटवून, चिरडून टाकतो आहे. मला लक्ष वेधायचं आहे ते भयानक वेगानं कॉन्क्रिटाईज झालेल्या, उजेडानं लखलखलेल्या, आवाजानं दणाणून गेलेल्या, अमानुष गर्दीनं वेढल्या गेलेल्या, रहदारीनं सांडपाण्यानं तुंबणाऱ्या आपल्या सार्वजनिक अवकाशाकडे. मी गावाकडच्या निसर्गरम्य अवकाशाबद्दल बोलत नाही आहे. 20-25 वर्षापूर्वीच्या शहराबद्दल बोलते. ती आत्तापर्यंत वेगवान पण सौम्य आणि जैविक होती. ती विषम विकासानं बरबडत अमानुष, बकाल, कृत्रिम होत गेली आहेत. दिवसेंदिवस अधिकाधिक वेगानं होत आहेत. गेल्या सहस्त्रकापर्यंत हडप करायला, विकायला, नफा करून घ्यायला भौतिक आणि मालकी हक्क असलेल्या गोष्टी लागायच्या. भूखंड लाटले जायचे. आता भूखंडच काय, साधी खेळाची मैदानं, बागा, खाड्यांकाठची कांदळवनं आणि तळ्यांच्या काठी स्वतंत्र जैवसाखळी वागवणाऱ्या पाणथळ जागाही हडप करून संपलेल्या आहेत. पिण्याचं पाणी तर कधीच विकायला निघालं आहे. शहरांमध्ये मास्क लावून फिरण्याची सवय कोविड काळानं लोकांना आयती लावून दिली. त्यामुळे शुद्ध हवा ही देखील चैनीचीच बाब झाली आहे. मग बळकवायला उरलं काय? आता अमूर्त आणि विकत न घेता येण्याजोग्या गोष्टी बळकावल्या जात आहेत. नाही पटत? विचार करून बघा. बिनदिक्कत कुठेही आणि कितीही आवाज करा, कोणीही तुम्हाला जाब विचारू शकत नाही. तुमच्या भागातल्या नगरसेवकाच्या उद्वाहात असलेल्या कोणा अमुकजी तमुकजीला साहेबांच्या वाढदिवशी रात्री 12 वाजता फटाके वाजवून शुभेच्छा द्यायच्यात, अवकाश तुमचाच आहे. गणपती, नवरात्र आणि 31st तर हक्काचेच होते. 26 जानेवारी आणि 15 ऑगस्टची देशभक्ती लाऊडस्पीकरवरून ऐ मेरे वतन के लोगो आळवल्याशिवाय पूर्वीही साजरी होत नसे. पण आता सार्वजनिक अवकाशात असताना आपला गळता मोबाईल आपल्या कानातल्या बोंड्यापुरता ठेवावा ही अपेक्षा म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या हक्कांवरचं आक्रमण वाटतं. साधा मॉर्निंग वॉक आणि संध्याकाळचा वॉक, इच्छा असो वा नसो, ठिकठिकाणी स्पीकर्स लावून फिरता फिरता कानावर गाणी पडतील अशी सोय केलेली असते.
तेवढ्यावर थांबायची गरज नाही. घरी हळद आहे, आणा डॉल्बीची भिंत. गल्लीत सत्यनारायण घालायचं आहे, बसवा भटजीला पूजा सांगायला माईकच्या बोडक्यापाशी. सगळ्या गल्लीवर करा पुण्याची बरसात, होऊ द्या खर्च. शांतता आपल्याच तीर्थरूपांची आहे. बचाबच उजेड करा. दुकानांसमोर मोठाली झाडं आहेत. चुंबडीत रात्री बेरात्री एखादं इंजेक्शन टोचा. महिन्या दोन महिन्यात झाड वठून मरतंय. तुम्ही दुकानावर रोषणाई करून गिरायक खेचायला मोकळे. ते जमत नसेल तर झाडावर अंधाधुंद लायटिंग तरी करा. इतकी सोय दिली निसर्गानं, ती वापरा. एखादी मोठीशी इमारत पुनर्विकासासाठी घेतली, त्याच्या बाहेरच्या भिंती मोठ्याला 24 तास चमकत्या जाहिरातींसाठी वापरून टाका, जगवून टाका. रस्ते अहोरात्र. आयुष्यातला अंधार मिटून टाका, प्रकाशाकडे चला. महामार्ग आणि उड्डाणपूल तर बोलून चालून गाड्यातून जाणाऱ्या लोकांना जाहिराती दाखवण्यासाठीच असतात. एरवी इतक्या रहदारीत तुंबलेले असताना त्यांचा वेळ जायचा कसा? सगळीच्या सगळी दर्शनी जागा जाहिरातींसाठी विका, झगमगवा, उजळून टाका असं म्हणतं. निऑन साईन्स लावा, फ्लड लाईट्स सोडा, लेझर किरण वापरा. चंद्र आणि ताऱ्यांसारख्या मागास गोष्टी इथं कोणाला बघायच्या आहेत? लोकांपाशी असलेला स्थळ, वेळ हे देखील आता एक हडपण्यायोग्य कॉमोडिटी आहे. कसं करायचं हे माहीत आहे? प्रादेशिक भाषांमधून सिरियली आणि तिन्ही काळ त्रिकाळ चालणाऱ्या आणा. त्याही आपल्या समृद्ध सोनेरी पुराणांवर आधारित असलेल्या व आध्यात्मिक सत्पुरुषांच्या चमत्कारांचं दर्शन घडवणाऱ्या असतील तर सोन्याहून पिवळं. गल्लोगल्ली दिवाळी पहाट सदृश, पण शक्य तितक्या फुकट्या सांस्कृतिक कार्यक्रमाची मांदियाळी होऊ द्या. तसंही आपल्याला कुठे द्यायचं आहे सभागृहाचं भाडं? रस्त्यावरच तर मांडव ठोकायचा आहे. त्यातूनही वेळ उरला तर रियालिटी शोज घडवा, रील्स बनवा, सेल्फी पॉईंट बांधवा. गुड मॉर्निंग तर व्हॉट्सअप, इन्स्टा, ट्विटर, फेसबुक आणि OTT आहेतच. अवघा आनंद कल्लोळ उसळू द्या. हे औपरोधिक अतिरंजित वाटेल, थोडं अंगावर येणारं, थोडं उगाच भीती दाखवणारही आहे. पण आपल्या आजूबाजूच्या भोवताल निरखून बघा आणि यातलं काहीही खोटं असेल तर सांगा. इतक्यावर थांबणार नाही आहे असं वाटतं. हळूहळू जिथे काहीही करायचं नाही आहे, ऐका बोलायचं, लिहावयाचं, बघा बघा नाचायचं, खायचं प्यायचं नाही, असं शांत काळोखाचे तुकडे विकायला निघतील. किमान काही जणांच्या तरी खिशाला त्यांचं भाडं परवडेलच. अशा परवडणाऱ्या लोकांच्यात आपण असू इतकी खातरजमा करून घेतली की झालं. मग 21व्या शतकात सगळी धमाल आहे. अरुण कोलटकराच्या कवितेतल्याप्रमाणे बघता बघता वस्तूंच्या रक्तात साखर होऊन जाण्याकडे आपला प्रवास भरधाव सुरू आहे. धन्यवाद.